रवींद्रनाथ टागोर 7 मे 1861 रोजी कोलकात्याच्या जमिनीवर यांचा जन्म झालेला. आपण त्यांना गुरुदेव असंही म्हणतो. कवी, एक लेखक, अनेक त्यांचे साहित्य जशी गाणी, कविता, निबंध, कथा, नाटक, शिल्पकला, उपन्यास अशा अनेक प्रकारचे साहित्य हिंदी आणि बंगाली या दोन्हीही भाषांमधून त्यांनी लिहिलेलं. आणि या सर्व साहित्यामधून आपल्याला एक देशप्रेम आणि देशप्रेमाची भावना, भारतीय संस्कृतीचं दर्शन आणि एक शांती, भाईचारा आणि लोकांना, आपल्या भारतीयांना जवळ आणण्याची जी प्रेरणा त्यांच्या साहित्यामध्ये आढळून येते. आणि त्यांचं साहित्य एका उगवत्या सूर्याप्रमाणे लिखाण होतं त्यांचं. वयाच्या 8व्या वर्षापासूनच त्यांनी कविता लिहायला सुरुवात केलेली. वयाच्या 16व्या वर्षी पहिला कविता संग्रह सन लॉयन हा त्यांनी प्रकाशित केलेला होता. एका ठाकूर घराण्यामध्ये यांचा जन्म झालेला आणि प्रतिभावंत आणि श्रीमंत घराण्यामध्ये यांचा जन्म झालेला. लहानपणापासूनच जुदो, कराटे, घोडेस्वारी यांचं प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं. आणि त्यांचे वडिलांचं नाव देवेंद्रनाथ आणि आई शारदा देवी. वयाच्या 12 वर्षाचे असतानाच आई त्यांची शारदा देवी यांचे निधन झाले. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना आईचा सहवास जास्त नाही मिळालेला. वडील बिझनेसमन असल्यामुळे ते बाहेर जास्त असायचे, त्यामुळे वडिलांचाही सहवास जास्त मिळाला नाही. त्यामुळे नोकरांकडूनच त्यांचं पालनपोषण झालेलं. त्यांना 5 भाऊ होते आणि एक बहीण होती. त्यांचे मोठे भाऊ द्विजेंद्रनाथ हे कवी होते. सत्येंद्रनाथ हे 2 नंबरचे भाऊ. त्यावेळेस सिव्हिल सेवा परीक्षा जी सगळ्यात मोठी भारतातील परीक्षा मानली जाते, त्यामध्ये पहिले भारतीय ज्यांनी परीक्षा पात्र झालेले. आणि 3 नंबरचे भाऊ ज्योतिरिंद्रनाथ जे संगीतकार आणि नाटककार होते. आणि 4 नंबरची बहीण स्वर्णकुमारी ही उपन्यासकार होती. असे अत्यंत प्रतिभावंत आणि सुसंस्कृत घराण्यामध्ये त्यांचा जन्म झालेला. त्यांना 1913मध्ये, 13 नोव्हेंबर 1913मध्ये गीतांजली या कविता संग्रहासाठी नोबेल पुरस्कार प्राप्त आहे. त्यावेळेस नोबेल पुरस्कार प्राप्त होण्याच्या अगोदर जवळपास 1000च्या वर या गीतांजली कविता संग्रहाच्या प्रती त्यांना छापाव्या लागलेल्या होत्या. एवढा खप त्यावेळेस या गीतांजली कविता संग्रहाचा झालेला होता.
रवींद्रनाथ टागोर अशी एकमेव व्यक्ती आहे ज्यांनी दोन देशांचं राष्ट्रगान लिहिलेलं, एक भारत आणि दुसरा बांगलादेश. भारताचं जनगणमन हे राष्ट्रगान त्यांनीच लिहिलेलं आणि बांगलादेशाचं अमार सोनार बांगला हे राष्ट्रगानसुद्धा त्यांनीच लिहिलेलं. त्यांच्या साहित्यातून साहित्यिक आंदोलन आणि आधुनिकतावाद आपल्याला दिसून येतो. वडिलांना त्यांनी वकील व्हावे असं वाटत होतं, म्हणून 1878मध्ये त्यांना लॉ पदवी घेण्यासाठी इंग्लंड येथे पाठवलेलं. परंतु त्यांनी लॉची पदवी पूर्ण न घेताच, डिग्री न घेताच 1880मध्येच ते मायदेशी परतले आणि त्यानंतर त्यांच्या लिखाणाला एक वेगळी जादू आपल्याला पाहायला मिळते. आपल्या भारतातच नाही तर पूर्ण देश जगामध्ये, इतर देशांमध्ये सुद्धा त्यांचं साहित्य हिंदी आणि बंगाली या दोन्हीही भाषांमधून आजही अत्यंत आवडीनं वाचलं जातं. 1919मध्ये त्यांना सर ही पदवी ब्रिटिश सरकारने दिली होती, परंतु जालियनवाला बाग हत्याकांडानंतर त्यांनी ती पदवी परत केली ब्रिटिश सरकारला. त्यानंतर त्यांनी 1901मध्ये शांतिनिकेतनचीही स्थापना केलेली, विश्वभारती विश्वविद्यालयाची स्थापना केलेली त्यांनी आणि त्यांनी 2230 गीतांची रचना केलेली. त्यांच्या अनेक कविता संग्रह प्रसिद्ध आहेत, जसे गीतांजली, चित्तो जेठा भाषिन्नो, होकेशन, द्यू बिघा जमीन, बीर पुरुष या प्रकारचे कविता संग्रह आपण आजही खूप मोठ्या आवडीने वाचतो. त्यासोबतच artwork, dancing women, head study हे जिओमेट्रिकवर आधारित आहे. वुमेन्स फेस, डान्सिंग गर्ल यासारखे साहित्य आजही जगप्रसिद्ध आहेत. त्यांचा महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोर यांचं एक वेगळं नातं होतं. महात्मा गांधींना महात्मा ही पदवी देणारे हे प्रथम पुरुष. महात्मा असं उल्लेख महात्मा गांधीजींचा यांनीच केलेला. महात्मा गांधी आणि यांचे खूप जास्त जवळचं नातं होतं, परंतु यांचा जो राष्ट्रवाद, राष्ट्रप्रती एक वेगळा दृष्टिकोन होता. राष्ट्रवाद हा मानवतेपेक्षा जास्त असतो असं त्यांचं मत होतं. त्यांनी परंपरावादी आणि परंपरावादी दृष्टिकोनाला कमी महत्त्व दिलेलं आणि तर्कसंगतीला जास्त महत्त्व दिलेलं. विश्वकल्याणला त्यांनी सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं. आपल्या प्रत्येक साहित्यातून, आपल्या प्रत्येक कृतीमधून त्यांच्या पत्नीचं नाव मृणालिनी देवी आणि त्यांना 5 मुले होती. त्यांनी मरेपर्यंत आपल्या प्रत्येक साहित्यातून राष्ट्राप्रती देशप्रेम आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन केलेलं. त्यांचा मृत्यू हा कॅन्सरमुळे झालेला. 7 ऑगस्ट 1941मध्ये त्यांचा मृत्यू झालेला. त्यांनी मरते वेळेस एक वाक्य बोललेलं, ते वाक्य आजही खूप प्रसिद्ध आहे. मेरा देश जो हमेशा भारत देश है, मेरे पितर का देश है, मेरे बच्चों का देश है, मेरे देश ने मुझे जीवन और मजबूती दी है और दोबारा मैं फिर से अवश्य भारत में पैदा होऊंगा, अवश्य भारत में पैदा होऊंगा. हे त्यांचं वाक्य आजही खूप प्रसिद्ध आहे. यातून आपल्याला प्रत्येक वेळी त्यांच्या देशाप्रती, देशप्रेमाप्रती जो काही त्यांची भावना होती ही प्रखरतेने जाणवते. त्यांच्या अनेक साहित्य कलाकृतीमधून आपल्याला प्रत्येक वेळेस देशप्रेमाची अनुभूती येते. त्यावेळेस जो संस्कृत भाषेचा भारतीय साहित्यावरचा जो एक प्रभुत्व होतं ते त्यांनी बंगाली आणि हिंदी साहित्यातून मुक्ती केली. म्हणजेच संस्कृत भाषेवरचं जे प्रभुत्व होतं त्यावरून त्याचं प्रभुत्व कमी केलं आणि बंगाली आणि हिंदी साहित्याचं एक वेगळं स्थान त्यांनी निर्माण करून दिलं. असे हे रवींद्रनाथ टागोर आपल्या देशासाठी खूप मोठं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं हे आपलं खूप मोठं भाग्य आहे की रवींद्रनाथ टागोरांसारखी व्यक्ती आपल्या भारतामध्ये जन्म घेतलेली आणि त्यांनी आपल्या देशाप्रती एक वेगळा देशप्रेमाची आपल्या साहित्यातून निर्मिती करून दिलेली. त्यामुळे आपण रवींद्रनाथ टागोरांना कधीच विसरू शकत नाही. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की अभिप्राय द्या. धन्यवाद.